महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. जगात वेगवेगळ्या पद्धतीने राज्यक्रांती झाली आहे. बंदुकीच्या नळीच्या जोरावर क्रांती घडली आहे. लोकशाहीच्या आंदोलनातून क्रांती घडली आहे. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी विचारातून आणि लिखाणातून सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांचा धागा पिढ्यानपिढ्या तेवत राहिला आहे. परखड लिखाणातून रंजलेल्या, गांजलेल्या, पिचलेल्या वंचितांची आर्त हाक प्रस्थापितांच्या कानावर आदळावी आणि वंचित समाजाला न्याय मिळावा यासाठी आपलं उभं आयुष्य मानवतेसाठी व शोषणमुक्त समाजासाठी समर्पित करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं, असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि सर्व परिवर्तनात या साहित्याचं योगदान महत्त्वपूर्ण मानलं जातं. वंचित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मोठे योगदान आहे. वंचित असलेल्या समाजाचे वास्तव जीवन आपल्या प्रखर लेखणीच्या माध्यमातून चित्रित करून लेखणी अहोरात्र झिजवली. ते आपल्या लेखणीतून सातत्यानं दलित, वंचित, पीडित, उपेक्षित, बहिष्कृत आणि अन्यायग्रस्त माणसांची व्यथा वेदना मांडत राहिले. स्वातंत्र्य, समता, न्याय, आत्मसन्मान आणि आर्थिक समतोल निर्माण करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे, बंडखोरी करणारे धाडसी, करारी, शूरवीर आणि स्वाभिमानी नायक त्यांनी रेखाटले. साहित्यातून समाज प्रबोधन आणि त्यातून समाज परिवर्तन हेच त्यांच्या साहित्याचं सूत्र होतं. अण्णाभाऊंचं साहित्य क्षेत्रातील योगदान आणि शोषितांसाठी त्यांनी समर्पित केलेलं आयुष्य याची दखल घेऊन त्यांना भारतरत्न सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं, असं मत मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केली आहे. यावेळी दामोदर साठे, विनोद रणदिवे, बापूसाहेब ठोकळे, किशोर बनसोडे, सागर पाटील, गुंडादादा खटकाळे, अमित साठे, सचिन रणदिवे, भीमा भोसले, बाळासाहेब रणदिवे, महादेव कांबळे यांच्यासह अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अन्य मान्यवर नागरिक उपस्थित होते.
लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार या जयंतीच्या उत्सवानिमित्त व्यासपीठावर असलेले सामाजिक चळवळीतील सर्व नेते मंडळी, मंडळाचे तरुण अध्यक्ष साठे.
असलेल्या माझ्या माता भगिनी आणि सर्व तरुण सहकारी बांधवा, आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती देशभर आनंदाने साजरी केली जात आहे. राज्यक्रांती ही या जगात, या मानवजातीच्या इतिहासात वेगवेगळ्या पद्धतीनं झालेली आहे. बंदुकीच्या नळीतून सुद्धा क्रांती घडलेली आहे, लोकशाहीच्या आंदोलनातून सुद्धा क्रांती घडलेली आहे, परंतु विचारातून आणि लिखाणातून जी सामाजिक क्रांती घडते ती चंद्र सूर्य असे परी ती चिरंतन अशी ती क्रांती असते. तो विचाराचा धागा पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या हा तेवतच जात असतो. उलट तो विचार एक पणती असतो सुरुवातीला, पण हळूहळू तो सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी होत असतो. संपूर्ण अण्णाभाऊ साठेंचं लिखाण जर वाचलं तर त्या लिखाणातलं प्रत्येक वाक्य हे रंजलेल्या, गांजलेल्या, पिचलेल्या, वंचित असलेल्या समाजाची एक आर्त हाक प्रस्थापितांच्या कानावर आदळावी आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक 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 ओळ आहे. फकीरा एक कादंबरी जरी घेतली, मी एक कमीत कमी सत्तर ऐंशी वेळा वाचलेली. तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा. आणि तरुण मित्रांना मी आवर्जून सांगतो, हा प्रयोग.